नमस्कार मित्र हो मित्र हो खरीपाचा सीझन जवळ आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची खते बी बियाणे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू आहे. मित्र हो, खरीप दोन हजार चोवीसमध्ये बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काय नेमकी काळजी घेतली पाहिजे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती दोन मिनिटांमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहिती नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात खरीप सीझन दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना काय नेमकी काळजी घेतली पाहिजे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, बियाणे खरेदी करताना काय काळजी घेतली पाहिजे, तर नंबर एक आहे, बियाणे खरेदी करताना खरेदीची पक्की पावती घ्यावी. त्या पावतीवर खरेदी करणाऱ्याचे नाव, पिकाचे व जातीचे नाव, गट क्रमांक, उत्पादकाचे नाव व पत्ता, विक्रेत्याची सही इत्यादी नोंदी करून पावती घ्यावी. तर मित्रो, अशा प्रकारे बियाणे खरेदी करताना पावती नक्की घ्या. पावतीवरती या सर्व नोंदी आहेत का एकदा नक्की तपासून पहा. त्यानंतर मित्रो हो, नंबर दोन आहे, बियाणे नेहमी परवानाधारक कृषी केंद्र विक्रेत्याकडून घ्यावे. तर मित्रो हो, आपल्या जवळचे जे परवानाधारक कृषी केंद्र आहे त्या कृषी केंद्र विक्रेत्याकडूनच आपलं बियाणं जे आहे ते खरेदी करावं. त्यानंतर नंबर तीनची काळजी आहे ती म्हणजे बियाण्याची वैधता तपासणी दिनांकपासून नऊ महिने असते, तर नूतनीकरण केलेल्या बियाण्याची वैधता सहा महिन्यापर्यंत असते. या बाबी पाहूनच बियाणे खरेदी करावे. तर मित्रो हो, बियाणे खरेदी करताना त्याची वैधता तपासणी देखील नक्की एकदा चेक करून घ्या. त्यानंतर मित्रो हो, काय काळजी घ्यायची आहे, तर बियाणे खरेदी करताना पिशवीच्या लेबलवर दिलेली माहिती तपासून पाहावी. त्यामध्ये प्रामुख्याने बियाणाची उगवण क्षमता, भौतिक शुद्धता, बियाणाचे चाचणी तारीख इत्यादी काळजीपूर्वक वाचावे. तर मित्रो हो, बियाणे खरेदी करताना पिशवीच्या लेबलवरती दिलेली माहिती एकदा नक्की तपासून पहा आणि त्या माहितीमध्ये बियाणाची उगवण क्षमता दिलेली आहे का, भौतिक शुद्धता दिलेली आहे का, बियाणाचे चाचणीची तारीख दिलेली आहे का इत्यादी सर्व गोष्टी दिलेल्या आहेत का, हे सर्व काळजीपूर्वक नक्की एकदा वाचून घ्या. त्यानंतर मित्रो हो, पाच नंबर आहे, प्रमाणित बियाणाच्या खून चिठ्ठीवर अधिकाऱ्याची सही असल्याची खात्री करून घ्यावी. तर मित्रो, आपण जे बियाणे खरेदी करणार आहात त्या बियाण्याच्या खून चिठ्ठीवरती अधिकाऱ्याची सही देखील आहे का नक्की एकदा चेक करा, खात्री करून घ्या, त्यानंतरच बियाणे खरेदी करा. तर मित्रो, अशा प्रकारे खरीप दोन हजार चोवीसमध्ये बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काय नेमकी काळजी घेतली पाहिजे याविषयीची ही थोडक्यात माहिती होती. मित्रो हो, आपले आणखी या संदर्भात काय नेमके मत आहे, म्हणजेच बियाणे खरेदी करताना आणखी काय नेमकी काळजी घेतली पाहिजे, आपल्याला काही माहिती असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.